Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
नमस्कार, युवाराज्य न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येते नांदेडमधून. नांदेड येथील कृषी विभागात 5 कोटी 98 लाखाचा भ्रष्टाचार. 11 कृषी पर्यवेक्षकासह तीन वितरक व शेतकऱ्यांविरोधात नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विभागीय कृषी सहसंचालक लातूर यांच्या पथकाकडून तब्बल 1.5 वर्षे चालली चौकशी. ठिबक आणि तुषार संचाच्या योजनेत संगनमताने केला होता घोटाळा. बनावट कागदपत्रे तयार करून, अपात्र प्रस्ताव तयार करून उचलले अनुदान. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना व प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत सन 2021-22 व 2022-23मध्ये केला होता घोटाळा. 11 कृषी पर्यवेक्षकावर निलंबनाची टांगती तलवार. तत्कालीन जिल्हा कृषी अधिकारी व इतर कृषी अधिकारी अडचणीत येण्याची मात्र शक्यता आहे.
पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे कृषी विभागाची ठिबक सिंचन योजना जी आहे, त्या संबंधाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये IPC 420, 465, 467, 468, 471, 34 अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ठिबक सिंचनची जे अनुदानाची योजना होती सरकारची, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा करून सरकारला वेगवेगळे अनुदान लाटण्यासाठी वेगवेगळे कागदपत्र, पावत्या, बिल हे डुप्लिकेट बनवण्यात आले आणि त्याच्यामध्ये कृषी विभागाचे जवळपास कृषी सुपरवायझर जे आहेत यांचा 11 जणांचा सहभाग आहे. तसेच काही दुकानदार आहेत, काही शेतकरी आहेत, अशाच एकूण 14 लोकांवर सध्या गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास 6 कोटी रुपयाचा अफार झालेला आहे. यावरून नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
होय, हे खरे आहे. मुखेड, कंधार, नायगाव आणि बिलोली येथील एकूण 11 कृषी पर्यवेक्षकावर आम्ही नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. ठिबक तुषार सिंचन गैरव्यवहार जो 2021-22 आणि 22-23मध्ये आढळला, त्यामध्ये वरिष्ठ कार्यालयाच्या टीमने या ठिकाणी येऊन चौकशी केली होती आणि त्यांच्या चौकशी अहवालाप्रमाणे आणि वरिष्ठांच्या निर्देशाप्रमाणे आम्ही हा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हे साधारणपणे किती रुपयाचा आकार?
चौकशी अहवालाप्रमाणे हा साधारणतः 5.98 कोटी रुपयाचा हा गैरव्यवहार आहे.
सर, हे सगळं कसं केलं तुम्ही? जे आरोपी आहेत त्यांनी कसं केलं? बनावट डॉक्युमेंट तयार केलं अशी माहिती मिळते.
आणि यामध्ये चौकशी अहवालात जर आपण अवलोकन केलं तर अनेक प्रकारचे आरोप आहेत, जसं की त्यामध्ये जे दुकानदार आहेत, वितरक ठिबक तुषार संचाचे, त्यांनी उत्पादक कंपन्याकडून जे काही त्यांना साहित्य प्राप्त होते, त्या प्राप्त साहित्याच्या साधारणतः 20 ते 25 पट साहित्याच्या पावत्या त्यांनी दिल्या आणि त्या आधारे प्रस्ताव या ठिकाणी अनुदानासाठी जिल्हास्तरावर आले आणि त्यामध्ये पेमेंट झालं होतं. परंतु त्या पावत्या प्राप्त साहित्यापेक्षा जास्त आहेत असं चौकशी पथकाला आढळलं. बऱ्याच ठिकाणी संच आढळलेले नाहीत किंवा नॉन ISI आढळले, तुषार संचाच्या बाबतीमध्ये एम्बॉसिंग आढळलं नाही. अशा अनेक प्रकारच्या त्रुटी चौकशी अधिकाऱ्यांना आढळून आलेल्या आहेत.
सर, माहिती अशी मिळते की ते सगळे आरोपी आता फरार आहेत.
कार्यालयात किती दिवसापासून हजर नाही?
याची मला संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून माहिती घ्यावी लागेल.